अमेरिकेनं भारतावर 26% व्यापार कर लावलाय आणि त्यामुळे दोन्ही देशांमध्ये एक नवा तणाव निर्माण झालाय. नेमकं काय घडलंय आणि भारत यावर कशी प्रतिक्रिया देतोय, चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. अमेरिकेनं नुकताच भारतावर 26% व्यापार कर लागू केलाय आणि त्यामुळे दोन्ही देशांमध्ये व्यापाराचं वातावरण थोडं तणावपूर्ण झालंय. हे कर मुख्यतः भारतीय स्टील आणि ॲल्युमिनियमच्या उत्पादनांवर लागू झालेत. अमेरिकेचं म्हणणं आहे की त्यांच्या देशांतर्गत उद्योगांना संरक्षण द्यावं म्हणून हे पाऊल उचलण्यात आले, पण भारतासाठी मात्र हे एक मोठं आर्थिक आव्हान ठरते. या निर्णयाविरोधात भारतानं आपली नाराजी व्यक्त केली आहे आणि आता भारताकडूनही काही पावलं उचलली जात आहे. यात WTO जागतिक व्यापार संघटनेत तक्रार दाखल करणं किंवा भारताकडून अमेरिकन उत्पादनांवर कर वाढवणं हे पर्याय समोर आहेत. भारत आणि अमेरिका हे दोघंही मोठं व्यापार भागीदार आहेत, त्यामुळे असं एखादं टॅरिफ युद्ध सुरू होणं हे दोघांनाही आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही. पण तरीही आपल्या बाजूनं आपली भूमिका स्पष्ट करणं, गरज पडल्यास कडक पाऊल उचलणं हे भारतासाठी आवश्यक आहे. सध्या या प्रकरणाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भारत नेमका काय निर्णय घेतो आणि अमेरिका याला कसा प्रतिसाद देते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. याबाबत तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.